पुढे पुढच्या बातमीकडे. गटाराच्या पाण्यामध्ये भाज्या धुतल्या जात असल्याचा धक्कादायक प्रकार हा उल्हासनगरमध्ये खेमाणी मार्केटजवळील प्रकार आहे. भाज्या धुतानाचा व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे. महापालिकेच्या आरोग्य विभागानं कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. ही धक्कादायक दृश्य आपण उल्हासनगर मार्केटमधली पाहतोय. उल्हासनगरमधल्या खेमाणी मार्केटजवळील हा धक्कादायक प्रकार आहे. भाज्या धुतानाचा व्हिडिओ हा व्हायरल झालेला आहे आणि महापालिकेच्या आरोग्य विभागानं कारवाई करण्याची मागणी केलेली आहे. गटाराच्या पाण्यामध्ये या भाज्या धुतल्या जात आहेत. उल्हासनगरमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे. एका भाजी विक्रेत्यानं हा प्रकार केलेला आहे. उल्हासनगरमधल्या खेमाणी मार्केट जवळील हा प्रकार आहे. हा आपण दृश्य ही पाहतोय, उल्हासनगरमधली आहे आणि एका भाजी विक्रेत्यानं गटारातल्या पाण्यामध्ये भाज्या धुवून ह्या शेजारी ठेवलेल्या आहेत आणि त्याच भाज्या ह्या विकल्या जात आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किशोर पगारे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. किशोर, अतिशय धक्कादायक प्रकार आहे. ह्या भाजी विक्रेत्यावरती आतापर्यंत काय कारवाई करण्यात आलेली आहे, काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच त्याच्यात ज्या प्रकारे उल्हासनगरच्या कॅम्प 2 मधील खेमानी परिसरात भाजी मार्केट आहे, या मार्केटमधल्या पोस्ट ऑफिस समोर एक उघडं गटार असून या गटाराच्या पाण्यात इथले भाजी विक्रेते भाज्या बुडून धुतात. इतकंच नव्हे तर बादलीने या गटाराचं पाणी काढून ते भाज्यांवर मारतातही सुद्धा. मग या भाज्यांची विक्री केली जाते. या प्रकारचा व्हिडिओ समोर आला आहे. एकीकडे तंदुरुस्त राहण्यासाठी आहारात हिरव्या भाज्यांचा वापर करण्याचा सल्ला डॉक्टरांकडून दिला जातो, मात्र ज्या भाज्या जर अशा गटाराच्या पाण्यात बुडवल्या असतील तर त्यांनी मात्र आरोग्याचा फायदा कमी असून नुकसान जास्त होऊ शकतं. त्यामुळे अशा भाजी विक्रेत्यांवर कारवाई करण्याची मागणी आता केली जाते. या संदर्भात आपण आयुक्त महोदय यांना संपर्क केला असता त्यांचा फोन लागला नाही, परंतु आपण लवकरच त्यांच्याशी संपर्क करून त्यावर त्यांची प्रतिक्रिया मिळवणार आहोत. दरम्यान तुर्तास आता नागरिकांकडून या अशा प्रकारावर FDA ने कारवाई करावी अशी मागणी समोर येत आहे.
अगदी धन्यवाद किशोर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातली अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.